ना सोडा घालायचा आहे नाही काही झंझट आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण एकदम स्पॉन्जी असा जसा मार्केटमध्ये मिळतो तसा ढोकळा बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचा जो ढोकळा आहे तो पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी अजिबात बिघडणार नाही. एकदम स्पॉन्जी आणि झटपट असा हा कढईमध्येच आपण हा ढोकळा आहे तो बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथं मी दोन कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कुठले पण मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीचा सुद्धा वापर करू शकता, पण एकाच कपाने आपल्याला इथं सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर मी इथं ह्या कपाने दोन कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं घरात वाटी वगैरे काय असलं तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला एकाच कपाने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. इथं मी एवढं दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर एवढं मी सव्वा कप एवढं पाणी घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं घरचं घ्या किंवा विकतचं घ्या, पण आपल्याला चाळूनच हे पीठ घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, जे पीठ आहे ते एकदम हलकं बनतं आणि जे गुठळ्या होतात ते सुद्धा होणार नाहीत. आता इथं मी सव्वा कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता हे कपाने मी बरोबर सव्वा कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण काही साहित्य घालूया. तर इथं मी एक टेबलस्पून घेतलेला आहे, जो आपल्याला पोहे खायचा असतो तो घ्यायचा आहे. आता त्याच चमच्याने आपल्याला सगळं जे जिन्नस आहे ते मोजून घ्यायचे आहेत. तर इथं हे मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व, तर ते आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे. तर बघू शकता मी बरोबर एवढा हे अर्धा चमचा घेतलेला आहे. सायट्रिक ॲसिड काय करतं, आपला जो ढोकळा आहे तो चांगला ख खट्टा बनायला असं मदत करतं. आता इथं मी त्या चमच्याने चार चमचे एवढी साखर आहे आपली ती घेतलेली आहे. तर इथं बरोबर चार चमचे एवढे मी साखर घातलेली आहे. तुम्हाला इथं जास्त घालायचे असेल तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता, पण हे बरो प्रमाण बरोबर आहे. आता इथं आपल्याला त्या चमच्याने इथं मी अर्धा चमचा मीठ आहे ते घेतलं आहे. जे आपलं साधं नॉर्मल मीठ असतं ते घेतलेलं आहे, ते पण आपल्याला अर्धा चमचाच घ्यायचं आहे. जर का तुम्ही माझ्या पद्धतीने हा ढोकळा बनवाल तर एकदम परफेक्ट असा हा ढोकळा आहे तो बनणार आहे. आता हे जे आपण सगळं घातलेलं आहे साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ पाण्यामध्ये, ते सगळं पहिलं विरघळून घ्यायचं आहे. छान असं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटासाठी असं ढवळून घेतलं की लगेचच जे आहे ते विरघळून होईल. मीठ आणि साखर सायट्रिक ॲसिड घातले तर पूर्णपणे विरघळून घेतलेलं आहे. आता हे जे आपण पाणी आहे ते आता ह्या बेसन पिठामध्ये थोडं थोडं करून घालणार आहोत. तर एकदम आपल्याला घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे, जेणेकरून अंदाज आहे तो बर परफेक्ट जमेल. तर इथं मी जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं परफेक्ट आहे, पण तुमच्यासाठी मी इथं थोडं तर करूनच हे पाणी आहे ते घालणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ए एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत आपल्याला हे जे पीठ आहे ते चांगलं पातळ असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला थोडंसं जरा घट्ट वाटेल, पण नंतर आपण सगळं जे पाणी आहे ते घातल्यावर छान असं बॅटर तयार होतं. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही तर विस्करच्या सहाय्याने सुद्धा हे मिक्स करू शकता. आता हे जे पाणी राहिलेलं आहे ते मी सगळं आता हे जे पाणी आहे ते घालून घेणार आहे.
जर का तुम्ही हा ढोकळा पहिल्यांदा बनवत असाल तर अजिबात बिघडणार नाही, पण काही टिप्स आणि टिक ट्रिक आहेत त्या फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा आहे तो परफेक्ट जमेल. इथं बरोबर जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं बरोबर परफेक्ट आहे. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चिमटभर हळद घालायची आहे, तर जास्त पण नाही घालायची, जास्त घातली तर काय होतं आपला ढोकळा आहे तो लालसर होतो. इथं तुमच्याकडे फूड कलर असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. आता हा जी हळद घातली होती ती आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायची आहे. इथं तुम्ही बेसन पीठ कुठलं पण वापरू शकता, घरी बनवलेलं असेल तरी चालेल आणि विकतचं असलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्येच मी ही पळी बघू शकता, म्हणजे तीन टेबलस्पून एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथं मी हे खायचा चमचा घेतला होता त्याच मापाने इथं मी हे तीन टेबलस्पून एवढं तेल आहे ते घालून घेणार आहे. तेलाचे पण प्रमाण अजिबात जास्त किंवा कमी होऊन देऊ नका, नाहीतर तुमचा ढोकळा आहे तो एकदम बिघडेल. आता छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला एका डायरेक्शनमध्ये पंधरा ते वीस मिनटं हे जे पीठ आहे छान असं हलवून घ्यायचं आहे. जेव्हा बबल्स असे येतील ह्याला तेव्हाच आपल्याला बंद करायचं आहे आणि एका डायरेक्शनमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी दहा ते पंधरा मिनटं हे जे पीठ आहे छान असं हलवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं हलकं झालेलं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बबल्स आलेले आहेत. याचा अर्थ की आपलं छान असं हे पीठ आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला सोडा वगैरे काही घालायचं नाही. आता इथं मी इनोचा वापर करणार आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला इनो घ्यायचं आहे. कुठलं पण फूड असं फ्लेवरचं घ्यायचं नाही, साधं आपलं इनो लेमन असतं ते घ्यायचं आहे. कुठल्या दुसऱ्या फ्लेवरचं घेतला तर टेस्ट वेगळीच लागेल. इथं आपण कुकरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. तर पहिलं आपल्याला ह्याच्यात सोडा टाकायच्या, इनो टाकायच्या आधी आपल्याला ह्याला ग्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच तेल लावून घ्यायचं आहे. तर छान असं डब्याला आहे ते सगळ्या बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे इथं बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता, पण सध्या माझ्याकडे नसल्यामुळं मी असं तेलने ग्रेस करून घेणार आहे. तर पूर्ण आपल्याला वर पण करायचं आहे आणि खाली पण करायचं आहे ग्रेस, जेणेकरून जो ढोकळा आहे तो आपला अलगद असा छान असा बाहेर निघेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हा एक इनोचं पॅकेट घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. तर पूर्ण एक इनोचं पॅकेट आहे ते दोन कपासाठी पूर्ण पुरेसं होतं. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, एक टिपका. आता इनो घातल्यावर छान असं मिक्स करायचं आहे. इथं आपल्याला ही प्रोसेस आहे ती फास्ट करायची आहे, पटपट असं हलवून घ्यायचं आहे. आणि इनो टाकल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इनो टाकल्यावर छान असं पीठ आहे ते फुगलेलं आहे. इनो टाकल्यामुळं हलकं असं होतं. इथं आपल्याला सोडा वगैरे काही घालायची गरज नाही, फक्त इनोचाच वापर करायचा आहे आपल्याला. इनो घातल्याच्या नंतर छान असं मी इथं पीठ बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्या लगेचच इथं डब्याला तेल लावून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये हा हे जे पीठ आहे छान असं घालून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आधीच डब्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काही गडबड होत नाही. इनो घातल्याच्या नंतर आपल्याला लगेचच ट्रान्सफर करायचं आहे ह्याच्या डब्यामध्ये. पीठ घातल्यानंतर दोन वेळा आपल्याला असं डबा आहे छान असं टॅप करून घ्यायचा आहे, जे जेणेकरून जे एअर्स असतो जे बबल्स असतात ते छान असं सेट होईल. टॅप करून झाल्याच्या नंतर इथं मी आता बघू शकता अशा प्रकारचा मी जो माझा इडलीचा कुकर आहे तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला आधीच हे पाच मिनटं गरम करायसाठी ठेवायचं आहे. आता हा जो डबा आहे तो अलगद आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता इथं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून आपल्याला आता इथं फुल गॅसवर पाच मिनटं आणि कमी गॅसवर जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला इथं हा जो कुकर ढोकळा आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता ढोकळ्यासाठी जे गोड पाणी असतं ते बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला अर्धी पळी एवढं तेल घालायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. ज्यामध्येच मी दोन चमचे एवढं मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्या ह्याच्यात लगेचच मी मिरच्या घेतलेल्या आहेत चार ते पाच अशा आपल्याला इथं अशा उभ्या कट करून घ्यायच्या आहेत, ते घालून घेते. कढीपत्ता दोन मिनिटासाठी आपल्याला छान मिरची आहे ती तळून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मिरची कढीपत्ता छान तळून झालेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी पाणी घालणार आहे. तर इथं बरोबर आपल्याला एक ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. जे आपण दोन कपचा ढोकळा केला होता तेवढा एक ग्लास एवढं पाणी पुरेसं होतं. आता ह्याच्यामध्येच आपल्याला एक छोटी वाटी साखर घालायची आहे, म्हणजे चार टेबलस्पून एवढं साखर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण ढोकळ्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, पण ह्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आता छान इथं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि इथं मी कुकर खाली उतरून घेतलेला आहे आणि थंड पण झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा आपला ढोकळा शिजलेला आहे. आता इथं पाच मिनिटासाठी थंड होऊन देणार आहे.
ढोकळा छान पाच मिनिटांसाठी थंड झालेला आहे. तर बघू शकता आता इथं मी चेक करत आहे. तुमच्याकडे टूथपिक आहे तर तुम्ही टूथपिकनी चेक करू शकता, पण बघू शकता चाकूने मी चेक केलेला आहे तर अजिबात आपला ढोकळा आहे तो चिटकलेला नाही. याचा अर्थ की छान असा शिजलेला आहे. आता इथं मी आधी कडा आहे ते साईडनं सोडून घेते. इथं तुम्ही जेव्हा ढोकळा शिजवाल त्यावेळेस लगेच चेक करायचं नाही, पूर्ण अर्धा तास आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्येच त्याला डिस्टर्ब होत नाही आणि ढोकळा आपला छान असा शिजतो. तर बघू शकता एकदम मस्त असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. ढोकळा आपला पूर्ण थंड झाल्यावरच कट करून घ्यायचा आहे. आता इथं मी चाकूच्या साहाय्याने असा कट करून घेते. तर बघू शकता तुकडे वगैरे काही पडत नाहीत आणि एकदम असा चिकट पण झालेला नाही. एकदा आपला ढोकळा आहे तो मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. आता पूर्ण इथं आपला ढोकळा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि मधीच आपल्याला शिजवताना ढोकळा झाकण उघडून बघायचं नाही, नाहीतर काय होतं जे पण वरती झाकणाला पाणी सुटतं ते त्याच्यामध्ये पडतं आणि आपला ढोकळा आहे तो एकदम चिखलासारखा होतो, त्याच्यामुळे उघडून बघायचं नाही. तर बघू शकता एकदम स्पॉन्ज आपला हा ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण फोडणी घालून घेऊया. इथं मी ढोकळ्यावरती फोडणी घालून घेतलेली आहे. इथं आपल्याला जास्त पण गरम फोडणी घालायची नाही, थोडीशी तरा थंड झाले कीच फोडणी घालून घ्यायची आहे आणि मग ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला खमंग असा हा ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. झटपटीत आपला हा खमंग ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हा ढोकळा आहे तो बनवून बघा. जर का तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा. धन्यवाद.